खरं तर Pimpri Chinchwad शहरातून आज अजित पवार गटाला मोठा खिंडार पडलेला आहे. आपण पाहू शकतो काल जे आहे Pimpri Chinchwad शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक असतील, प्रमुख पदाधिकारी असतील यांनी राजीनामे दिले आणि त्यानंतर आज शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांनी शरद पवार गटामध्ये जे आहे जाहीर प्रवेश केलेला आहे. या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर Pimpri Chinchwad शहरामध्ये शरद पवार गटाची मोठी ताकद वाढलेली आहे. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचा घटक असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या पक्षप्रवेशामुळे नाराज आहे. नेमकं काय आहे प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुलभा उबाळे आहेत. ताई, कसं पाहते आज हा प्रवेश झालेला आहे? दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ठाकरे गटामध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. तुम्ही उघडपणे नाराजी व्यक्त केली या पक्षप्रवेशाबद्दल, नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, नाराजी म्हणता येणार नाही. महाविकास आघाडीच्या संपूर्ण राज्यामध्ये जी घोडदौड चाललेली आहे त्यामुळे महायुतीतील जे काही घटक आहेत ज्यांना आता भ्रष्टाचाराचा, दहशतीचा सगळ्याचा कंटाळा आलाय, ते सगळे घटक आज महाविकास आघाडीकडे येऊ इच्छितात. त्याचं कारणच असं की उद्याचं भविष्य हे महाविकास आघाडीकडेच आहे हे त्यांना कळलेलं आहे. आणि आमची आघाडी ही म्हणजे सगळी पूर्णतः एक जीव आहे, त्यामुळे त्याच्यात काही शंका नाहीये. नाराज होण्यापेक्षा आम्हाला खात्री आहे की हा मतदारसंघ जो आहे तो आमचा मशालीचाच आहे, त्यामुळे आम्हाला नाराज व्हायचं काही कारण नाही.
पण दुसरीकडे अशी चर्चा आहे की जवळपास असं कार्यकर्त्यांचं, शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की हा मतदारसंघ आम्हीच लढवणार आणि येत्या आता 20 तारखेला शरद पवार साहेबांचा Pimpri Chinchwad शहरामध्ये मोठा मेळावा पार पडतोय. त्या अनुषंगाने अजून काही पदाधिकारी ते देखील प्रवेश करणार आहे. जवळपास त्यांच्याकडनं शिक्कामोर्तब झालंय की ही जागा भोसरी विधानसभेची ती शरद पवार गटच लढवणार. तर कसं पाहताय तुम्ही याच्याकडे?
कार्यकर्ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा पक्षाचे प्रमुख मंडळी जे काय म्हणतायत त्यांची म्हणजे त्यांचं राजकारण जे आहे, त्यांना जे माहिती आहे आपल्यापेक्षा खूप जास्त पक्षप्रमुखांना कळतं. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की दोन्ही नेते, दोन्ही गटाचे नेते हे सक्षम आहेत कार्यकर्त्यांच्या बाजू ऐकून घ्यायला आणि जे कोणी जिंकू शकतं तोच उमेदवार असेल.
पण अजित गव्हाणे दुसरीकडे त्यांनी दावाच केलाय की मीच जे आहे ते ह्या विधानसभा मतदारसंघातून लढणार.
अजित गव्हाणे यांनी दावा केला, त्यांचं स्वागत आहे, कारण ते आमच्या आता महाविकास आघाडीमध्ये आले आहेत. एक महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आमच्या विरोधात प्रचार केलेला होता, परंतु त्यांना वाटलं की तिथं काही चांगलं नाहीये, तिथली लोकं चांगली नाहीत, म्हणून ते आमच्याकडे आले. त्यामुळे त्यांचं आम्ही स्वागतच करतो. परंतु उमेदवारी अजून खूप लांब आहे, अजून बरंच पाणी जायचंय पुलाखालून, अजून बऱ्याच घटना घडायच्या आहेत, त्यामुळं आता ती घाई नको. महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणावा हे आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे.
एकंदरीत ठाकरे गटाकडून जे आहे म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच पहिल्याच दिवसापासून जे आहे भोसरी विधानसभेची तयारी करण्यात आली होती. जसं आपण पाहिलं की कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की अमोल कोल्हेंना निवडून आणण्यामध्ये भोसरी विधानसभेचा फार मोठा खारीचा वाटा होता. तुम्ही तुमच्या नेतृत्वात जे आहे मोठं मताधिक्य दिलं होतं अमोल कोल्हेंना. कसं पाहता एकंदरीत या गोष्टीकडे?
निश्चितपणे भोसरी विधानसभा आणि शिवसेना एक समीकरण आहे. 2009 आणि 2014ला जेव्हा शिवसेना लढली त्यावेळेस कमी मतांनी शिवसेनेला त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. परंतु 19ला पण आम्ही महायुतीचं काम केलं सक्षमपणे. त्यामुळे त्यांना सगळ्यांना असं वाटतं की शिवसेना जी आहे ती वरचढ आहे इथे. पण आता महाविकास आघाडीत आम्ही लोकसभेला जेव्हा खासदारांचं काम केलं तेव्हा त्यांच्या अपेक्षा दोन आल्या असतील की कार्यकर्त्यांनी निस्वार्थीपणे काहीही अपेक्षा न करता जमिनीवर त्याच्या विरोधातले समोरचे लोक पैसे वाटत होते, दमदाटी करत होते, पण आम्ही कुठेही डगमगलो नाही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. तर अशा ह्या कार्यकर्त्यांच्या प्रेमामध्ये निश्चितपणे सगळेजणच पडणार आहेत. त्यामुळे त्यांना वाटतं की आपण महाविकास आघाडीमध्ये यावं आणि इथून निवडणूक लढावी.
वैयक्तिक पातळीवर तुमची तयारी झालेली आहे, तुम्ही आतापासूनच भोसरीची चाचपणी करताय, कार्यकर्त्यांच्या बैठकी होतात, ते नेमका तुमचा क्लेम आहे आता सध्या?
निश्चितपणे आमची तयारी भोसरीची ही नेहमीच आहे, झालेली आहे. भले या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जे असतील पैशानी कमी असतील किंवा सत्तेमध्ये नसतील, परंतु आम्ही समोरच्या दडपशाहीला, समोरच्या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याची ताकद फक्त शिवसेनेमध्ये.
समजा ही जागा शरद पवार गटाला सुटली, तुतारी चिन्हावर जर उमेदवार तिथं उभा राहिला तर तुमची भूमिका काय असणार? बंडखोरी करणार तुम्ही?
नाही. महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्याची हीच आमची भूमिका आहे आणि आमचा आमच्या पक्ष नेतृत्वावरती संपूर्ण विश्वास आहे.
तर कुठेतरी शहरात अशी चर्चा आहे की सुलभा आबळे जे आहेत ते या पक्षप्रवेशामुळे नाराज आहे, कसं बात आहे?
पक्षप्रवेशामुळे नाराज नाहीये आम्ही. आमचं काय म्हणणं आहे,
समजा त्यांना ती जागा सुटली तर?
आमचं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आपण एकत्र लढणार आहोत त्यामुळे एकमेकांना विश्वासात घेणं तेवढंच गरजेचं आहे. आणि जागा सुटायचं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की ह्या गोष्टी लवकर होत नसतात. आम्ही यापूर्वी सुद्धा युतीमध्ये सुद्धा ह्या गोष्टींना सामोरं गेलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला आमच्या पक्ष नेतृत्वावरती संपूर्ण विश्वास आहे. कारण जे लोक निष्ठेने काम करतात, ज्यांना समाजामध्ये स्थान आहे आणि ज्यांना बंडखोरी नकोय, गद्दारी नकोय, संपूर्ण महाराष्ट्राला नकोय, त्यांना उद्धव साहेब आणि शरद पवार साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे राहणारेच लोक जनतेला आवडतात असं दिसून आलेलं आहे. त्यामुळं येणारा काळच सांगेल काय होईल ते.
तुमचे देखील काही कार्यकर्ते असतील, त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली की आम्हाला विश्वासात घेतलं नाही, अमोल कोल्हे साहेबांनी आम्हाला देखील विश्वासात घेतलं पाहिजे होतं या पक्षप्रवेशामुळे.
आता कार्यकर्त्यांची नाराजगी जाहीर असते. शिवसेनेचे कार्यकर्ते तर रोगबाई ठोक असतात, ते करतात काम तेवढ्याच तडपेनं आणि नाराज पण होतात तेवढ्याच तडपेनं. परंतु आमच्या पक्षप्रमुखांवरती, आमच्या नेत्यांवरती संपूर्ण विश्वास आहे. ते आमच्या कार्यकर्त्यांना समजावून पण सांगतील आणि अन्याय होऊ देणार नाहीत.
पक्षश्रेष्ठींशी काय बोलणं झालं?
हो, उद्या आम्ही चाललोय मुंबईला. पक्षश्रेष्ठींनी सांगितलंय की आपली ही जागा ही भोसरीची जी आहे ती मशालीकडेच राहणार आहे. त्यामुळं आमचा आमच्या पक्षश्रेष्ठींवरती विश्वास आहे.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की खरं तर Pimpri Chinchwad शहरामध्ये अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय, शरद पवार गटाची ताकद वाढली आहे. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे जो महाविकास आघाडीचा घटक आहे तो कुठेतरी नाराज झालाय असं सध्या पाहायला मिळतंय. आता आगामी काळात कशा पद्धतीने समीकरणं ठरतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.